नमस्कार, shree swami samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय का वाचावा? तर दारिद्र्य निर्मूलनासाठी, संपत्ती मिळवण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, चोरीच्या भीतीपासून मुक्त होण्यासाठी, धन आणि संपत्ती मिळवण्यासाठी दररोज श्री गुरुचरित्रातील अठरावा अध्यायाचं पठण करावं. गुरुचरित्र हा खूप दिव्य ग्रंथ आणि पाचवा वेद मानला जातो. यातील अठरावा अध्याय हा खूप महत्त्वपूर्ण आणि दारिद्र्य, संकट, दुःख करणार दूर करणारा हा अध्याय आहे. तर मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा अठरावा अध्याय रोज वाचावा. सकाळी किंवा संध्याकाळी वाचावा. दुःख दारिद्र्य यांचे निरसन होऊन भरभराट व्हावी, घरात लक्ष्मी नांदावी, नोकरी धंद्यात उत्कर्ष व्हावा, भाग्योदय व्हावा म्हणून गुरुचरित्रातील अठरावा अध्याय कमीत कमी सहा महिने नित्य पठण केल्यास आर्थिक अडचणी दूर होतील. बऱ्याच चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी हा अठरावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. हा अध्याय नित्य पठण करावा, अवश्य लाभ होईल, घरी श्रीमंती येईल. या अध्यायाचे पठण करून अनेकांना सामर्थ्यशाली, समृद्ध, आनंदमय जीवन लाभलेलं आहे. अनेकांना अपार ऐश्वर, विपुल वैभव प्राप्त झालं आहे. श्री गुरूंची कृपा लाभली म्हणजे कुठल्याही गोष्टीला तोटा नाही. या अध्यायाची अठ्ठावीस, छप्पन्न किंवा एकशे आठ दिवस जर वाचन केले तर आपली मनोकामना नक्की पूर्ण होते. वाचनाची सुरुवात गुरुवारीच करावी. हा अध्याय बारा वर्षावरील कोणताही व्यक्ती हा अध्यायाचं पठण करू शकतात. हा गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचन सुरू करण्याआधी संकल्प करावा. तुम्ही किती दिवस हा अठरावा अध्याय वाचणार आहात हे संकल्प करताना बोलायचं आहे की तुम्ही किती दिवस ही सेवा करणार आहात, मग त्याप्रमाणे सेवा सुरू करायची. संकल्प आपल्याला फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे आणि मग सेवा सुरू करायची आहे. संकल्प करून गुरुचरित्रातील अठरावा अध्यायाचं वाचन सुरू केल्यावर सेवेत खंड पडू देऊ नये याची काळजी घ्यावी. गुरुचरित्रातील हा अठरावा अध्यायाची अशी छोटी पोथी येते, ही याच पोथी वाचन करायचं आहे. रोज गुरुचरित्र पोथी बाहेर काढून वाचन करू नये. ही दहा रुपयाची पोथी आणून रोज ह्याच पोथीने वाचन करावं. वाचन सुरू केल्यावर खंड पडू देऊ नये याची विशेष काळजी घ्यावी. वाचन चालू असताना देवापुढे दिवा तेवत राहावा. संकल्पयुक्त सेवा करणार आहात मग मांसाहार बंद करावा.
संकल्प. पठणाच्या सुरुवातीलाच आपल्या इच्छेचा संकल्प करून, म्हणजे तुम्ही गुरुचरित्रातील अठरावा अध्याय कशासाठी वाचणार आहात, तुमची इच्छा काय आहे ती देवाला सांगा आणि देवाला प्रार्थना करा. हा अठरावा अध्याय अत्यंत प्रभावशाली आणि भक्तांसाठी खूप विशेष मानला जातो. हा या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी एका दरिद्री ब्राह्मणाच्या जीवनात कसे परिवर्तन घडवले याचे वर्णन केले आहे. अध्यायाचा सारांश काय आहे तर या अध्यायात अमरपूर गावातील एक गरीब परंतु धर्मनिष्ठ ब्राह्मणाची कथा आहे. तो ब्राह्मण भिक्षा मागून आपलं जीवन जगत होता. त्यांच्या अंगणात घेवड्याचा एक वेल होता, जो त्यांच्या उपजीविकेचा आधार होता. एके दिवशी श्री गुरूंनी त्यांच्या घरी भिक्षा मागितली आणि त्यांनी आदराने त्यांचे स्वागत केले. भोजनानंतर श्री गुरूंनी त्या घेवड्याच्या वेलाला उपटून टाकले आणि निघून गेले. सुरुवातीला ब्राह्मणाला खूप दुःख झाले, परंतु नंतर त्या वेलाच्या मुळाशी त्यांना एक कुंभ सापडला, ज्यात भरपूर द्रव्य होते. त्यामुळे त्यांचे दारिद्र्य दूर झाले आणि त्यांनी श्री गुरूंचे आभार मानले. अध्यायाचे फायदे काय आहे तर अठरावा अध्यायाचं नियमित पठण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि संपत्तीची प्राप्ती होते. कर्जातून मुक्त होण्यास मदत होते. व्यवसायात यश आणि प्रगती मिळते. घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते. मानसिक शांतता आणि समाधान प्राप्त होते. आर्थिक अडचणींमध्ये ज्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागत आहे त्यांनी हा अध्याय नक्की वाचावा. ज्यांना कर्जमुक्तीची आवश्यकता आहे त्यांनी वाचावा. ज्यांना व्यवसायामध्ये यश मिळवायचे आहे त्यांनी हा अठरावा अध्याय वाचावा. घरात ज्यांना घरामध्ये आर्थिक समृद्धी हवी आहे, ज्यांना मानसिक शांतता आणि समाधान हवे आहे अशा व्यक्तींनी अवश्य वाचावा. पठणाची पद्धत काय तर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने या अध्यायाचं पठण करावं. पठणानंतर श्री गुरूंना दूध आणि साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. अठरावा अध्यायाचे नियमित आणि श्रद्धेने पठण केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचून झाल्यावर दत्तगुरूंचा मंत्र आहे त्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर तो मंत्र काही असा आहे, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. श्री गुरूंच्या कृपेने सुख, समृद्धी आणि शांतता प्राप्त होते आणि घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. तरी असा या अठरावा अध्यायाचं महत्त्व आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.